एक Ram भक्त म्हणून आम्हाला त्याचा गर्व आहे आणि खूप अभिमान वाटतो की मोदी साहेबांच्या ह्या कार्यामुळं म्हणा किंवा सततच्या त्यांच्या प्रयत्नामुळं आज जो पाचशे वर्षाच्या इतिहासाचा एक आम्ही भाग बनतोय, एक आम्ही इथं Ayodhya मध्ये न जाता सुद्धा आम्ही त्याचा एक भाग बनतोय, ह्याचा आम्हाला खूप अभिमान आणि गर्व आहे. बावीस तारखेला आपण एक Ayodhya मध्ये Ram मंदिराचे प्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्तानं आपण जे काही इथं आम्ही घरी राहून प्रत्यक्षामध्ये प्रत्येकजण आम्ही दिवाळी साजरी करणार आहे. दिवाळीचं स्वरूप जसं असतं, दिवाळीमध्ये आपण जसे दिवे लावतो, आरास करतो, सजावट करतो, रांगोळी वगैरे काढतो, तर तशा पद्धतीचं आम्ही पूर्ण दिवाळीचं स्वरूप जे असतं ते दिवाळीचं स्वरूप आम्ही त्या दिवशी अनुभवणार आहेत. फक्त आणि फक्त मोदी साहेबांमुळे ते शक्य आहे.
मोदी असते तर?
कदाचित हा दिवस आपल्याला पाहायला जे पाहायला सुद्धा मिळाला नसता. लोकांना एकच संदेश द्याल की एक भारताचा नागरिक म्हणून जे मोदी साहेबांमुळे शक्य झालेलं आहे ते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जे विकास आणि सगळं आपण जे समोर पाहतोय त्याचा आपण एक त्या समाजाचा आणि त्या विकासाचा आपण एक भाग बनतोय आणि त्या विकासाच्या दृष्टीतून आपण ज त्या प्रयत्नामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हायला पाहिजे.